पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई. एकूण पाण्याच्या पाच मोटारी, एक मोटरसायकल आणि स्वामी दत्तकृपा दिंडीतील ट्रॅक्टर असा एकूण 11 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे गुरसाळे या गावी दिनांक 30/6/2025 रोजी फिर्यादी नामे रुपेश अजितराव देवकाते, वय 27, राहणार घोसाळे यांच्या मालकीच्या शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या दोन पाण्याच्या मोटारी चोरीस गेल्या. याबाबत पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर 544/25 BNS 303 अन्वये गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी यांनी त्वरित प्रभावानं शेतकऱ्यांच्या मोटार चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं पंढरपूर तालुका पोलिसांनी एकूण चार आरोपींची नावं निष्पन्न करून त्यापैकी दोन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे सखोल तपास करून एकूण पाच शेतीपंपांच्या पाण्याच्या मोटरी किंमत रुपये 2,15,000 व एक मोटरसायकल असा एकूण 2,35,000 रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. आणखीन सदर मोठा चोरीच्या गुन्ह्यामध्ये आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगानं पंढरपूर तालुका पोलीस तपास करतायत. तसेच वेळापूर येथील आषाढी वारीच्या वेळेस 2 जुलै 2025 रोजी महिंद्रा कंपनीचा स्वामी दत्तकृपा दिंडीतील वारकरी दिंडी पालखीमधील ट्रॅक्टर चोरीला गेलेला होता. त्याबाबत पंढरपूर तालुका पोलिसांनी तपास करून चोरीस गेलेला ट्रॅक्टर मौजे चळे या गावातून जप्त केला. याबाबत वेळापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 251/25 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर व पाण्याच्या शेती पंपासाठी वापरणाऱ्या मोटरी एकूण पाच तसेच एक मोटरसायकल असा एकूण 11 लाख रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त केला. जप्त करण्यात आलेल्या ट्रॅक्टरबाबत वेळापूर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक भारत भोसले, पोलीस उपनिरीक्षक विक्रम वाढणे, सहाय्यक फौजदार शेंडगे, पोलीस हवालदार घंटे, पोलीस हवालदार सय्यद, बालाजी कदम, सुधीर शिंदे, दीपक भोसले, सुहास देशमुख, गजानन माळी, सागर गवळी, चालक पोलीस कॉन्स्टेबल नदाफ गोडसे यांच्या पथकानं कामगिरी केली आहे.